आजच्या लॉटमध्ये काही गाभण गाई आहेत, काही वेलेल्या गाई आहेत, काही शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट राहते, त्यांच्यासाठी आपण कालवडी पण अवेलेबल केलेल्या आहेत. राम राम मित्रांनो, मी doctor Ganesh Ghusale, Bhairavnath dairy farm Walki, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपल्या फार्मवर गिर गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. आपण त्यांच्याविषयी माहिती जाणून घेऊ. तर आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आजच्या लॉट आपण पाहणार आहोत मित्रांनो, त्यांच्याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या लॉटमध्ये काही गाभण गाई आहेत, काही वेलेल्या गाई आहेत आणि काही छोट्या कालवडींचे काही शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट राहते, त्यांच्यासाठी आपण कालवडी पण अवेलेबल केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्या सर सगळ्यांची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर तर आपल्या फार्मवर एक नंबरची गाय आहे, गाभणमध्ये मोठ्या मापाची गाय आहे. तिची दुधाची कॅपॅसिटी चौदा ते पंधरा लिटरची कॅपॅसिटी आणि जन्यासाठी तिला एक आठ ते दहा दिवस अवकाश आहे. आणि पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. बघू शकता कसं बद एकदम शांत स्वभावाची आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला किमतींचे डिटेल सांगितले जातील. आपण फक्त गायींविषयी माहिती जाणून घेऊ. आज मोठ्या मापाची गाय आहे, तिसऱ्या वेताला आहे आणि एक आठ ते दहा दिवस वेळ येतील जाणायला. बघू शकता शांत स्वभावाची. तरी दोन नंबरची गाय मित्रांनो, गाभणमध्ये, हिला पण एक आठ दिवस बाकी जाणायला. बघू शकता ही पण एकदम शांत स्वभावाची आहे, दुसऱ्या वेताला आहे, मोठ्या मापाची. दुधाची हिची पण दहा ते बारा लिटर कॅपॅसिटी. बघू शकता एकदम शांत स्वभावाची ही पण. आपल्या फार्मवर सगळ्या गाई शांत स्वभावाच्या आहेत, दूध काढायला कुठलीही तक्रार देत नाहीत. बघू शकता तुम्ही दुसऱ्या हाताची गाय, काशाचा आकार बघू शकता तुम्ही. तरी तीन नंबरची गाय आहे, ही पण गाभणमध्ये, तिला पण एक पाच सहा दिवस बाकी जाणायला. दुसऱ्याच वेताची कालवड आहे. बघू शकता प्युअरमध्ये, लाल कलरमध्ये, प्युअर गिरमध्ये आणि दुधाची कॅपॅसिटी तिची दहा ते बारा लिटर राहील. बघू शकता तुम्ही काशाचा आकार. आता ही चार नंबरची गाय मित्रांनो, वेलेली, तिला खाली कालवड आहे आणि दहा लिटर दूध चालू आहे तिला दोन टायमाचं. कोणी पण येऊन मिल्किंग करून घेऊ शकता आणि एकदम शांत स्वभावाची, दूध काढण्यासाठी कुठलीच अडचण नाही. बघू शकता वेलेली ती आणि दुसऱ्या वेताला आहे. दुधाची दहा ते बारा लिटर कॅपॅसिटी तिची. खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, खरेदी करू शकता. पाच नंबरची गाय मित्रांनो, ही पण वेलेली, तिला खाली गोरा आहे आणि दूध तिला चौदा लिटर चालू आहे आत्ता. दोन टाईम मिल्किंग करून घेऊ शकता कोणी पण. मोठ्या मापाची गाय आहे दुसऱ्या वेताला आणि एकदम शांत स्वभावाची, दूध काढायला काहीच अडचण नाही. दोन टाईम दूध काढून घेऊ शकता आपल्या फार्मवर येऊन. तर अशी दुसऱ्या वेताची गाय आहे.
सहा नंबरची गाय आहे, ही पण वेलेली आहे, खाली तिला गोरा आहे आणि दहा ते बारा लिटर दूध चालू आहे तिला. दोन टाईम पिळून नेऊ शकता तुम्ही आणि एकदम शांत स्वभावाची ही पण दूध काढायला बघू शकता. ही सहा नंबरची गाय आहे, वेत दुसरी. ही सात नंबरची गाय आहे मित्रांनो, ही पण दुसऱ्या वेताला आहे आणि जनलेली आहे, तिला खाली गोरा आहे आणि दहा लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे तिला. दोन टाईम येऊन मिल मिल्किंग करून घेऊन जाऊ शकता तुम्ही. एकदम शांत आहे स्वभावाला पण बघू शकता तुम्ही. ही पण एकदम शांत आहे स्वभावाला, दोन टाईम दूध काढून घेऊन जाऊ शकता. आज आपल्या फार्मवर दोन गिर गायच्या टॉप क्वालिटीमध्ये कालवडी उपलब्ध आहेत विक्रीसाठी. तर एकीचं वय एक वर्ष आहे आणि एकीचं वय दीड वर्ष आहे. तर त्यांची किंमत आपण तीस हजार रुपये ठेवलेली आहे आणि फायनल ऑफर त्यांची पंचवीस हजार रुपये आपण देणार आहेत पंचवीस हजारमध्ये. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
दोन प्युअर गिरमध्ये मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो, आपल्याला ही गाई आपल्या इथलचे महाराष्ट्रातले शेतकऱ्यांकडून आलेली आहे. तिला गाभण म्हणून सांगितलेली आहे त्यांनी. आपण काही चेक केलेलं नाही, आता आपण लाईव्ह चेक करणार आहोत तिला किती महिन्याचा गाभ आहे. सहा ते सव्वा सहा महिन्याची गाय गाभण आहे पक्की. खरेदीसाठी बिनधास्त खात्रीने नेऊ शकता तुम्ही. सहा ते सव्वा सहा महिन्याची पक्की गाय गाभण आहे. तर आपण कोणत्याच गायींच्या किमती सांगितल्या नाहीत, पण हिची किंमत सांगतोय आपण आज. हिला ऑफरमध्ये ठेवलेली आहे आपण पस्तीस हजार रुपयाला हिची फायनल ऑफर ठेवलेली आहे आपण, सहा महिन्याची गाभण. तर धन्यवाद.